दिवस होता 23 जानेवारी 1999चा. दिल्लीतल्या पटवेज परिसरात एका तरुण मुलीची तिच्याच फ्लॅटवरती डेड बॉडी सापडते. आता ही मुलगी काही साधीसुधी नव्हती बरं का, ती होती इंडियन एक्सप्रेसची नामवंत पत्रकार, जिचं नाव होतं शिवानी भटनागर. बॉडी सापडल्याने सगळीकडे ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. या बातमीने देशाला हादरा तर दिलाच, पण सोबतच राजकीय वर्तुळात देखील या घटनेने खळबळ माजवली होती. त्याचं कारण म्हणजे प्रमोद Mahajan या घटनेबाबत त्यांचं नाव पुढे येत असं बोललं जात होतं आणि ह्याच गोष्टीमुळे प्रमोद Mahajan यांना राजीनामाही द्यावा लागला होता, अशी चर्चा अनेकदा आपल्याला ऐकायला मिळते. आता कोण होती ही शिवानी भटनागर, तिची हत्या कशी झाली आणि या घटनेशी सगळ्याशी प्रमोद Mahajan यांचा नेमका संबंध काय होता आणि त्यांना खरंच राजीनामा द्यावा लागला होता का, याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आज समजून आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी आठवण करून देतो की आपण Jan Man Tak चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला ही सगळी माहिती समजण्यामध्ये सोपे पडेल. तर बघा, सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर Dhananjay Munde यांचं नाव वेगवेगळ्या कारणाने पुढे आलं होतं. त्यांच्या नावासोबतच जोडलेले अनेक आरोप नव्याने पुढे यायला लागले. म्हणजे काय, पीक विमा घोटाळा असेल किंवा करुणा शर्मा प्रकरण असेल, ही सगळी जी प्रकरणं आहेत ती पुढे येत असताना त्यांच्या राजीनाम्यासंदर्भातची मागणी सुरू झाली. आता अजून तरी Dhananjay Munde यांनी राजीनामा दिलेला नसला तरी 25 वर्षापूर्वी अगदी असंच काहीसं प्रमोद Mahajan यांच्यासोबतही घडलं होतं आणि त्यांनासुद्धा त्यांचा राजीनामा जो आहे तो अटल बिहारी वाजपेयी यांच्याकडे सोपवावा लागला होता. अशी देखील चर्चा आता पुन्हा नव्याने सुरू झाली आहे. आता राजीनामा घेण्यामागं शिवानी भटनागरचा मृत्यू आणि रिलायन्स कंपनीच्या शेअरबद्दलचे आरोप कारणीभूत ठरले होते असं देखील बोललं जातं. विशेष म्हणजे प्रमोद Mahajan हे पंकजा मुंडे यांचे सख्खे मामा असल्याने आता त्या घटनेची तुलना अनेक जण जे आहे ते Dhananjay Munde यांच्याशी करतात. आता सुरुवातीला IPS अधिकाऱ्याचं म्हणजेच काय तर रविकांत शर्मा यांचं नाव पुढे आलं होतं. अनेक जण असं बोलतात की रविकांत शर्मा आणि शिवानी भटनागर या दोघांचं अफेअर होतं. शिवानी रविकांतवर लग्नासाठी दबाव आणत होती, पण रविकांत यांचं आधीच लग्न झाल्याने त्यांनी सुपारी देऊन शिवानी भटनागर यांची हत्या केली होती असं देखील चर्चा होती किंवा असं देखील बोललं जायचं. आता शिवानी भटनागरच्या हत्येनंतर तिच्या पतीवर म्हणजेच राकेश भटनागरवरही संशय होता. प्रकरणाचा तपास करणाऱ्या दिल्ली पोलिसांनी रविकांत शर्मावर हत्येचा आरोप लावला आणि नंतर शर्मा 27 सप्टेंबर 2002ला पोलिसांना शरण आला होता. आता या शिवानीशी Mahajan यांचा संबंध काय होता असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. या मागचं कनेक्शन समजून घेण्याच्या अगोदर काही घटना आपल्याला पाहाव्या लागतील. म्हणजे काय बघा, 1998च्या उन्हाळ्यात शिवानी ही 3 महिन्यासाठी पत्रकारिता शिष्यवृत्तीवर लंडनला गेली होती. जेव्हा एका सहकार्याने तिला असं बसल्या ठिकाणी विचारलं की होतं की लंडनमध्ये 3 महिने राहणं तुला परवडतं कसं, तेव्हा ती म्हणाली होती की एअर इंडियाच्या संबंधित एक जवळचा व्यक्ती जो आहे तो तिच्यासाठी तिकिटाची सोय करतो, असं तिनं अनेकदा बोलून सुद्धा दाखवलं होतं. आता तिच्या याच आधारावर तिच्या मागे कोणीतरी पॉवरफुल व्यक्ती असून तो तिला या सर्व सुखसुविधा जो आहेत तो पुरवत असावा असं स्पष्ट होतं. विशेष म्हणजे या काळात लंडनमध्ये असताना तिने तिच्या मित्रमैत्रिणीच्या रविकांत शर्मा आणि प्रमोद महाजन यांच्यासमोर नाव अनेकदा घेतलं देखील असं देखील बोललं जायचं. आता दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे महाजन यांचं नाव या प्रकरणात आणलं ते म्हणजे रविकांत शर्मा यांच्या जी पत्नी होत्या मधु शर्मानं. आता मधु शर्माने एक खळबळजनक खुलासा केला होता की मधु शर्मानं प्रमोद महाजन यांच्यावर शिवानीशी काही घनिष्ठ संबंध असल्याचा आरोपसुद्धा केला होता व तिच्या पतीच्या आरोपाचं खंडन करताना तिने प्रमोद महाजन यांच्या मागे जो प्रमोद महाजन आहे त्या हत्यामागं सहभाग असल्याचा देखील दावा त्यावेळी तिने केला होता. मंडळी, आश्चर्याची गोष्ट म्हणजे काय, ज्या दिवशी शिवानीची हत्या झाली त्या दिवशीच प्रमोद महाजन हे तिच्याशी 40 मिनिटं बोलले असा देखील आरोप ही मधु शर्मानं केला होता. त्यामुळे प्रमोद महाजन यांच्या हत्येनंतर पुन्हा एकदा शिवानी भटनागर हत्या प्रकरण ताजं झालं होतं. आता शिवानी भटनागर हत्या प्रकरण IPS अधिकारी रविकांत शर्मा, भगवान शर्मा आणि सत्यप्रकाश आणि प्रदीप शर्मा यांना 18 मार्च 2008ला दिल्ली ट्रायल कोर्टानं दोषी ठरवून जे देवप्रकाश शर्मा आणि प्रकाश रुपकाल यांची निर्दोष मुक्तता केली होती. आता दोषी ठरवल्यानंतर 24 मार्च 2008 रोजी जन्मठेपेची जी शिक्षा सुनावण्यात आली. पण पुढे 18 ऑक्टोबर 2011ला दिल्ली उच्च न्यायालयाने रविकांत शर्मा यांच्याबरोबर सह आरोपी असलेल्या भगवान शर्मा आणि सत्यप्रकाश शर्मा यांना अपीलवर पुराव्याअभावी निर्दोष त्यांची मुक्तता करून प्रदीप शर्मा जे आहेत त्यांची जी शिक्षा आहे ती कायम ठेवली होती. आता रविकांत शर्माची निर्दोष सुटका झाल्यानंतर रविकांत शर्मा हे आरोपी नव्हते, तर मग आरोपी कोण होता हा प्रश्न आता उपस्थित व्हायला लागला होता. त्यानंतर पुन्हा एकदा मंडळी प्रमोद महाजन यांच्या नावाची चर्चा सुरू झाली, पण रविकांत शर्माची निर्दोष सुटका होण्याच्या 5 वर्षा अगोदरच म्हणजे आधीच म्हणजे 2006ला प्रमोद महाजन यांची हत्या झाली. असं असलं तरी या सगळ्या प्रकरणाचा प्रमोद महाजन यांना मोठा त्रास सहन करावा लागला होता. म्हणजे 1999ला जेव्हा NDAचं सरकार स्थापन झाल्यानंतर मनासारखी संधी मिळाली नसल्याने प्रमोद महाजन आहेत ते नाराज झाले होते. त्यामुळे अटल बिहारी वाजपेयीने जे आहे ते 2 सप्टेंबर 2001ला महाजनांना टेलिकॉम मंत्री जे पद दिलं होतं. आता साहजिकच कित्येक कोटींची रुपयांची उलाढाल असलेलं टेलिकॉम क्षेत्रात त्यांचा दबदबा वाढला होता. त्यानंतर सप्टेंबर 2002मध्ये रिलायन्स इन्फो कॉमने फेअर्स ट्रेडर्स, अपसॉफ्टने ट्रेडर्स आणि प्रेरणा ऑटोचे 1 कोटीचे जे शेअर्स आहेत ते आशिष देवडांच्या नावावर केले. तेव्हा रिलायन्स इन्फोच्या शेअर्सबाबत अनेक आरोप व्हायला लागले.
या सगळ्या काळात शिवानी भटनागर प्रकरण पुन्हा प्रमोद महाजन यांचं नाव यायला लागलं होतं. त्यामुळे 2003मध्ये मंत्रिमंडळात फेरबदल करत अटलजींनी महाजनांचा टेलिकॉम जे मंत्रिपद आहे ते काढून त्यांचे कट्टर विरोधक असलेले अरुण शौरीनी यांना पद ते दिलं होतं. म्हणजे काय, तर होणाऱ्या आरोपामुळे प्रमोद महाजन यांना आपलं पद सोडावं लागलं असलं तर असं दिसत असलं तरी तेव्हाच्या एकूणच राजकीय घडामोडीबद्दल तुम्हाला काय माहिती असेल किंवा तुमच्याकडे त्या संदर्भातल्या काही आणखी इनपुट असतील तरी आम्हाला आमच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा. हा मुद्दा शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचं धन्यवाद आणि पुन्हा एकदा विनंती करतो, आपण या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Jan Man Tak Marathi.